गाव आहे आमचं थितबी गाव आहे, ग- ग्रामपंचायत पांगुळ गावान. जलजीवन योजनेचं काम इथं दाखवलेलं आहे की चालू आहे आणि बोर्ड पण लागलेलं आहे. तर इथं दाखवलेलं आहे बावन्न लाख रुपयाचा हा निधी आलेला आहे, परंतु काम झालेलं नाही. तर गावातल्या महिलांना पण विचारपूस केली पाहिजे का काम चालू किंवा चालू करायच्या आधी कुठं विहीर खोदली पाहिजे किंवा कुठं विहीर ते ह्या बांधली पाहिजे टाकी, याची काहीच माहिती लोकांना नाही आहे. तर आपण विचारू आता. तर झाले का वी- काम चालू आहे का पाईपलाईनचं?
नाही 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 नाही.
तुम्हाला पाणी भेटते का? इथं दाखवलेले कनेक्शन का पाच कनेक्शन दिलेले आहेत म्हणून. वाघवाडीचे आहेत ना तुम्ही?
हा, वाघवाडीच्यात आम्ही.
तुम्हाला दिले का दोन कनेक्शन? हा.
नाही ना.
वंचित ठेवलेलं आहे आणि फसवणूक केली आहे सगळी. तर थितबीमध्ये तुम्ही काय सांगू शकता? सांगा ना, बोलायचे फक्त, काय नाही. बोला बोला. पाणी भेटले का तुम्हाला तिथबी?
नाही.
हा, गेले अडीच तीन वर्ष झाले.
नाही. पाईपलाईन बंद आहे, करायची होती चालू, कुठं केले त्यांनी?
तुम्हाला विचारलं का समजा विहीर खोदायच्या टायमिंगला किंवा?
नाही.
हा, विहीर बांधलेले का?
कोणाला माहीतच नाही.
विहीर चा
बांधलेले आहे पण ते पडून गेले.
पडून गेलेले ना.
सगळा कोबा बिबा पडून गेला.
तर इथं ऑनलाईनला दाखवलेले आहे बावन्न लाख रुपये इथं म्हणजे बोर्डवरती, आणि ऑनलाईनला एकसष्ट लाख रुपयाचा निधी दाखवलेला आहे. आणि असं दाखवलेलं आहे का हे काम चालू आहे सध्या, पाच कनेक्शन दिलेले आहे. इथं शाळे शाळेचं कोणी आहे का? अंगणवाडीत, अंगणवाडी अंगणवाडीमध्ये दिलेले का कनेक्शन तुम्हाला जल जीवन मिशन मधून?
ते नाही माहिती कुठनं दिलंय, पण आहे म्हणजे अंगणवाडीमध्ये.
जल जीवन मिशन या योजनेचा
नाही, याचं नाही माहिती आहे का नाही.
झाले का योजना ही राबवले का गावात काही काम वगैरे चालू आहे काय?
गावात म्हणजे आता हे बोर्ड तर लावलेलं आहे, पण अजून कुठं पाण्याचं आमच्याकडे कनेक्शन नाही, काय नाही.
हम्म. किती वर्ष झाले?
आता ते नाही माहिती, आता एक वर्ष व्हायला लागलं ते बोर्ड लावलंय आणि अजून प- पाणी नाही का घरी, काय नाही.
हा ना, अडीच तीन वर्ष झाले या योजनेला येऊन.
आता एवढं पुढचं नाही माहिती आम्हाला.
नाही माहिती ना? तर बघू शकता मित्रांनो, तुमच्या गावात आहे का?
आमच्या गावात शाळा नाही, काहीच नाही, सोयीच नाही अजिबात काहीच.
हा. काही या योजनेचं काम झालंय का?
नाही नाही, माहीतच नाही कोणाला, विचारलं पण नाही त्या लोकांनी.
तुमच्या तुमच्या इथं तर दाखवले दोन कनेक्शन दिले तुम्ही.
आमच्या इकडे दाखवलेत, पण आता सध्या नाही ना आम्हाला नळ नाही, काहीच नाही.
तर फसवणूक केली जाते ही सगळी. अं, आदिवासी समाजाच्या वतीने ना सगळ्यांनी आवाहन करतो का लवकरात लवकर ही पाईपलाईन चालू झाली पाहिजे, कारण का गावाला वंचित ठेवलं जातंय. एवढा मोठा निधी सरकार वापरतो, त्याच्याकडे लक्ष पण नाही देत कोणी. कितीतरी वेळा आपण अं, ग्रामपंचायत किंवा यांना कळवण्याचा प्रयत्न केला, त्यांची देखरेख ठेवायचं काम असते, पण कोणी देखरेख ठेवत नाही. त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे सगळ्यांनी. आणि गावामध्ये योजना ज्या राबवल्या जातात त्या पण लोकांना माहिती होती नाही का किती कितीची योजना ही, काही गोष्टी माहितीच होत नाही. आता इथं तर हा बोर्ड लागलेला आहे, तिकडे फिरव बरं.
हा बोर्ड लागलेला आहे इथं. तर याच्यावरती गावाचं नाव सगळे माहिती लिहिलेली आहे. सध्या ऑनलाईनला तर दाखवले काम चालू आहे, पण काहीच काम झालेलं नाही. तर कंत्राटदार आहे रोशन किसन देशमुख. इंजिनियरला पण कॉल केला होता आम्ही, तर इंजिनियरनी काय सांगितलं का काम चालू आहे म्हणून, आणि काही किती दिवस झाले असंच हे काम झालंच नाही. म्हणजे थोडक्यात म्हणलं तर हे काम लवकरात लवकर चालू झालं पाहिजे. आणि जी ऑनलाईन माहिती चेक केली ना त्याच्यावरती अंगणवाडी आणि शाळेला कनेक्शन दाखवले, पाच कनेक्शन दिले होते. एक कोंबळपाड्याला, कोंबळपाडा आहे का आपल्या इथं?
नाही नाही, ते वालिवऱ्यामध्ये. इकडे कसं काय वालिवऱ्यात आहे ते.
वा
वालिवऱ्यात येतो, आपल्याकडं नाही.
वालिवऱ्यामध्ये आहे कोंबळपाडा, पण तरी पण अं, ते दाखवले का याच्यामध्येच, याच योजनेमध्ये दाखवलेले आहे. तर याची चौकशी झाली पाहिजे. आणि असे आदिवासी समाज, आता आमच्या गावातल्या लोकांना तर काही माहितीच नाही कितीची योजना आहे काय ते. कित्येक वेळा तरी आपण विचारलं असेल पण अं, काहीच माहिती दिली जात नाही. उडवाउडवीची उत्तर दिली जातात. जर कोणाला विचारायला जर गेलं समजा अधिकाऱ्याला एखाद्याला, तर इंजिनियरला पण इंजिनियर सोबत अं, बोललो तर त्यांनी ऑनलाईन जी स्कीम दाखवत होती ऑनलाईन, ती आता आज तर दाखवतच नाही. जी आधी दाखवत होती ना का एवढ्या ह्या योजनेसाठी एवढा निधी आलेला आहे एकसष्ट लाख रुपये, तर आज सकाळी चेक केला असेल तर ते दाखवतच नाही का एवढ्या ही योजना एवढ्यासाठी म्हणून. फक्त त्याच्यात कनेक्शन दाखवतात, एवढे एवढे कनेक्शन दिलेले आहेत, थितबीला दोन दिलेले आहेत, शाळेला अंगणवाडीला दिलेले आहे आणि याला दिलेलं आहे वाघवाडीला दोन कनेक्शन दिले आहेत, कोंबळपाड्याला एक कनेक्शन दिलेलं आहे. तर ते ते बोलत होते दोन दिवसात येऊ, ते काय आले नाही. त्याच्यामुळे ही बातमी आम्ही देऊन टाकणार आहेत.